अकोट येथील नातलगांची भेट घेऊन परतत असलेल्या कुटुंबाच्या कारचा अपघात झाल्यामुळे पित्यासह मुलगा व सुनेचा मृत्यू झाला, तर आजी व तीन नातवंड गंभीर जखमी आहेत. भातुकली तालुक्यातील सायत येथे हा अपघात धुलिवंदनाच्या दिवशी म्हणजे 25 तारखेला सायंकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान घडला. जखमींवर येथील जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या अपघातात कलीम खान सलीम खान वयवर्ष 36, रुबीना परवीन कलीम खान वयवर्ष 32 व सलीम खान मेहमूद खान वयवर्ष 65, सर्व राहणारे रेहमतनगर यांचा मृत्यू झाला. तर जुलेबा बी सलीम खान वयवर्ष 58 आणि रिजवान खान कलीम खान वयवर्ष 10 यांचा मृत्यू झाला. नदीम खान कलीम खान वयवर्ष 13 व झारा परवीन कलीम खान वयवर्ष 8 हे जखमी आहेत. अपघाताबाबत माहिती मिळताच भातुकली पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान कलीम खान, रुबीना खान व सलीम खान यांचा मृत्यू झाला. अन्य जखमींवर उपचार सुरू आहेत.